महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी गोट्या गित्तेचा आणखी एक व्हिडिओ समोर आला. गोट्या गित्तेने आमदार जितेंद्र आव्हाडांना धमकीवजा इशारा दिलाय. वाल्मिक कराड माझे दैवत आहेत, धनंजय मुंडेंना बदनाम करू नको असं म्हणत गोट्या गित्तेने थेट आव्हाडांना धमकी दिली आहे.
पण आमचे दैवत आमचे वाल्मिक कराड. काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझ्या माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू तुमचं जितेंद्र आव्हाड न जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव दिल आणि चित्तीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढ्या बदनामी करायला तुम्ही, मी जीव दिल त्याचे कारणीभूत तुम्ही असताल.